नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 10 जून 2024 सोमवार. बघूयात आजच्या टॉप 10 घडामोडी. सलमान खानच्या घरावर झालेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपी अनुज थापन याचा कोठडीतच मृत्यू झाला. अनुजने तुरुंगातच आत्महत्या केली होती. त्यानंतर त्याच्या आईने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेमध्ये सलमान खानचं देखील नाव टाकण्यात आलं होतं. पण आता मुंबई उच्च न्यायालयाकडून सलमान खानला मोठा दिलासा देण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जवळचे आणि विश्वासू भाजपचे सर्वाधिक शक्तिशाली नेते अमित शाह यांची एनडीए सरकारमध्ये अर्थमंत्री म्हणून नियुक्ती होण्याची शक्यता आहे. बिझनेस वर्ल्डने दिलेल्या सूत्राच्या हवाल्याने हे वृत्त दिले गेले. अमित शाह 2019 पासून देशाचे गृहमंत्री आहेत, परंतु पंतप्रधान मोदी काही खात्यांमध्ये फेरबदल करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठे यश मिळाले. येत्या विधानसभा निवडणुकीला शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष एकत्र निवडणूक लढवणार की स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरं जाणार असा प्रश्न sanjay राऊतांना विचारण्यात आला. तेव्हा विधानसभेची निवडणूक महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढू आणि महाराष्ट्रातील सत्ता मिळवू, त्यासाठी स्थानिक स्तरावर संघटन मजबूत असणं गरजेचं आहे. त्याबाबत आजच्या बैठकीत आम्ही चर्चा केली. एखादी विधानसभा आपण लढू अथवा न लढू, पण तिथे संघटनात्मक बांधणी मजबूत झाली पाहिजे, यासाठी कामाला लागा, अशा सूचना देखील उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांना दिल्या. 180 ते 185 जागा महाविकास आघाडी जिंकेल असा विश्वास sanjay राऊत यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी नुकताच पार पडला. पंतप्रधान मोदींसह 72 जणांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. पण या सोहळ्याला 24 तास पार पडण्यापूर्वीच एका मंत्र्यांनी राजीनाम्याची तयारी केली. सुरेश गोपी असे या मंत्र्यांचे नाव असून दिल्लीतील शपथविधी समारंभानंतर एका प्रादेशिक वाहिनीशी बोलताना त्यांनी राजीनाम्याची इच्छा व्यक्त केली. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. या सोहळ्याचे निमंत्रण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना देण्यात आले नसल्याने मनसे नेते प्रकाश महाजन यांनी नाराजी व्यक्त केली. शपथविधीला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना देखील आनंद झाला असता. आम्ही बिनशर्त पाठिंबा देऊन महायुतीसाठी आमचे कार्यकर्ते राबत होते. महायुतीला राज्यात मोठं अपयश आल्याने निमंत्रण देण्यास ते विसरले असतील, असेही प्रकाश महाजन यांनी म्हटले. शिवसेना पक्षाची खरी संपत्ती शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, परंतु काही लोकांची निष्ठा बदलली. त्यांना आता शिवसेना प्रमुखांपेक्षा शरद पवार, राहुल गांधी दैवत वाटत आहेत. त्यांच्या आणि आमच्या विचारसरणीमध्ये खूप फरक आहे, त्याचा आम्हाला त्रास होतो, त्यामुळेच आम्ही बाहेर पडलो होतो. आताही त्यांनी त्यांची दिशा बदलली तर दोन्ही शिवसेना पुन्हा एकत्र येऊ शकतात, असा दावा sanjay शिरसाट यांनी केला.
बहुचर्चित असलेल्या मुंबई महापालिकेच्या कोस्टल रोड प्रकल्पातील दक्षिण मुंबईला उत्तर मुंबईशी जोडणारा मरीन ड्राईव्ह ते वरळी दरम्यानचा दुसरा बोगदा आजपासून वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. आता मरीन ड्राईव्ह ते हाजी अली हा 40 ते 50 मिनिटांचा प्रवास केवळ 8 मिनिटांमध्ये होणार आहे. दरम्यान ही मार्गिका सोमवार ते शुक्रवार असे 5 दिवस सकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत अशी 16 तास खुली ठेवली जाणार आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचे आतापर्यंत 90% काम पूर्ण झालं असून उर्वरित काम पूर्ण करण्यासाठी शनिवार आणि रविवारी ही मार्गिका बंद ठेवली जाणार आहे. कोस्टल रोडमुळे मुंबई आणि उपनगरातील वाहतूक कोंडी कमी होणार आहे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे, सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आहेत. आज 10 जून त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला कोल्हापुरातून सकल मराठा समाजाकडून पाठिंबा देण्यात आलेला आहे. सकल मराठा समाजाकडून आज राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधी स्मारकास्थळी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सकल मराठा समाजाने 100हून अधिक पदाधिकारी या निदर्शनामध्ये सहभागी झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी टाळत मूकनिदर्शने केली. डॉक्टर होण्याचे स्वप्न बाळगलेल्या विद्यार्थ्यांना नीट परीक्षेत झालेल्या घोटाळ्याचा मोठा फटका बसला असून त्यांच्या स्वप्नावर पाणी फेरले आहे. या परीक्षेत गैरप्रकार झाल्याने लाखो विद्यार्थ्यांवर अन्याय झाला आहे. या घटनेमुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवरही अन्याय झाला असून सरकारी आणि खासगी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळणे कठीण झालं आहे. नीट परीक्षेतील घोटाळा पाहता या प्रकरणाची सर्वकष चौकशी करावी तसेच निकालाचे फेरमूल्यांकन करावे अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अमोल काळे यांचे अमेरिकेत हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. वयाच्या 47व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. अमोल काळे हे मूळचे नागपूरचे असून त्यांच्या निधनाने क्रिकेट, राजकारण आणि प्रशासकीय वर्तुळावर जब्बर धक्का बसला आहे.